सुप्रभात मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. बाराबंकी UP येथील काँग्रेसचे लोकसभा खासदार तनुजा पुनिया यांनी म्हटले आहे की राहुल गांधी लवकरच राम मंदिरला भेट देतील. ते म्हणाले की राहुल गांधी यांनी स्पष्ट केले होते की जोपर्यंत मंदिराचे काम पूर्ण होत नाही, तसेच चारी शंकराचार्यांनीही स्पष्ट केले होते की जेव्हा मंदिराचे शिखर ध्वजाची पूजा होईल तेव्हाच राम मंदिरला भेट देतील. त्यामुळे लवकरच राहुल गांधी राम मंदिरला जातील. ठाण्यातील जाहीर सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपा नेते गणेश नाईक यांचे अभिनंदन केले. घोडबंदर येथील नॅशनल पार्कची 1000 एकर जमीन एका उद्योगपतीला विकण्यास नाईक यांनी विरोध केल्याने राज ठाकरे यांनी कौतुक केले आहे. ते म्हणाले की ज्याला जमीन विकली जाईल तो एकनाथ शिंदेचा ओळखीचा होता. नाईकांनी त्याला विरोध केला ही आनंदाची गोष्ट आहे, मला बरं वाटलं. भटक्या कुत्र्यांच्या प्रकरणावर सुप्रीम कोर्टाने कठोर टिप्पणी करताना म्हटले की जर कुत्र्याच्या चावामुळे कोणाचा मृत्यू झाला किंवा लहान मुले आणि वृद्ध जखमी झाले तर राज्य सरकारला मोबदला द्यावा लागेल. या मुद्द्यावर भावनिक नव्हे तर व्यावहारिक तोडगा काढणे गरजेचे असल्याचेही न्यायालयाने स्पष्ट केले. तसेच कुत्र्यांना खायला घालणाऱ्यांना जबाबदारीतही न्यायालयाने संकेत दिले आहेत. फसवणुकीच्या गुन्ह्यात अटकपूर्व जामीन मिळवून देण्यासाठी शासकीय विश्रामगृहाच्या सिंहगड पाठीमागील भागात कंत्राटदाराकडून 2 लाखाची लाच स्वीकारल्याचे निष्पन्न झाल्याने मुंबई नाका पोलीस ठाण्यातील 2 उपनिरीक्षक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे गुन्हा दाखल होताच दोन्ही पोलीस उपनिरीक्षक पसार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. दत्तात्रय गोडे व अमृत क्षीरसागर अशी उपनिरीक्षकांची नावे आहेत. नाशिकच्या सटाणा शहरालगत यशवंतनगर परिसरात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM machine उचलून नेल्याची घटना शनिवारी पहाटे 3च्या सुमारास घडली. ATMमध्ये तब्बल 25,99,400 रुपये रोकड असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. चोरट्यांनी चोरीस गेलेले ATM Dhule जिल्ह्यातील साक्री परिसरात रस्त्याच्या कडेला टाकून दिल्या अवस्थेत आढळून आले. हा संपूर्ण प्रकार बँकेच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, अहिल्यानगरचे पोलीस पिस्तूल देऊन दादागिरी करतात. दादागिरीची भाषा आम्हाला शिकवू नका, तो धंदा आमचा आहे. आम्ही 100 दिवस जगायला नाही तर 10 दिवस वाघासारखे जगायला आलो आहोत. पाटील पुढे बोलताना म्हणाले की आम्ही असेच आमदार झालो नाही तर 302, 307 सर्व आम्हाला माहीत आहे.
ज्याच्यावर साधी केस नाही तो शिवसैनिक असू शकत नाही. नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनात आयोजित संक्रांत मेळ्यात अहिल्यानगरच्या गावकऱ्यांना हुरड्याला दिल्लीकरांनी मोठी पसंती दिली. नेवासा येथील सतीश भांगे यांनी या हुरड्या पार्टीचं आयोजन केला होता. 3 दिवसात 500 किलो हुरड्याची विक्री होऊन सुमारे 2 लाखाची उलाढाल झाल्याचे भांगा यांनी सांगितले. दिल्लीकरांनी संक्रांत मेळ्याचा मोठा प्रतिसाद देत ज्वारीचा हुरडा, चटणी व भरीत असे महाराष्ट्रीयन गावरान पदार्थ चोखले. वाढवण बंदराजवळ मुंबईतील तिसरे विमानतळ उभारले जाणार असल्याचीही घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. ते म्हणाले, मुंबईतील पहिलं विमानतळही राहणार असून नवी मुंबईचेही राहणार आणि तिसरे विमानतळही उभारणार आहे. राज्य सरकार विरार आणि पालघर या दोन्ही ठिकाणाचा अभ्यास करत आहे. कोणती जागा अधिक सोयीची, वाहतुकीसाठी उपयोग आणि दीर्घकालीन विकासासाठी फायदेशीर ठरेल यावर अंतिम निर्णय घेता येईल. The wall street journal या वृत्तानुसार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो यांच्याप्रमाणे इराणचे सर्वोच्च नेते आयतुल्ला अली खोमेनी यांना उचलण्याची योजना आखत आहेत. इराणमध्ये अर्थव्यवस्थेवरून सुरू असलेल्या निदर्शनामध्ये ट्रम्प यांनी हस्तक्षेप करण्याचे संकेत दिले आहेत. मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरे बंधूंच्या सभेला उत्तर देण्यासाठी महायुतीने शिवाजी पार्कवर सभा घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशीही बनवाबनवी गाण्यावर आधारित व्हिडिओ दाखवत जुन्या टीकेचा संदर्भ दिला. या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, दिवसभर नेटफ्लिक्स, जमेल तेव्हा पॉलिटिक्स अन निवडणूक आली की मुंबई खतरे में. सभेत भाजपा, सेना व रिपाई नेत्यांनी राज उद्धव यांच्यावर टीका केली. प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अनेक खणी आहेत. त्यावर बावनकुळेंना जगदंबा ट्रॅव्हल्सचे किती ट्रक चालतात याची माहिती काढा, असं आव्हान बच्चू कडू यांनी दिले आहे. 16 तारखेला मतमोजणीनंतर बावनकुळेंना या संदर्भातील आपल्याकडे असलेले सर्व पुरावे जाहीर करू, असे बच्चू कडू म्हणाले आहेत.
जोहोचे को फाउंडर श्रीधर वेंबू यांनी कॅलिफोर्निया न्यायालयाने घटस्फोटात प्रकरणात $1.7 billion म्हणजे 15,000 कोटीचा बॉन्ड जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. रिपोर्टनुसार हा जगातील चौथा सर्वात महागडा घटस्फोट ठरू शकतो. मायक्रोसॉफ्टचे को फाउंडर बिल गेट्स यांचा घटस्फोट सर्वात महागडा मानला जातो, ज्यामध्ये मेलिंडा गेट्स यांना कथितरित्या 76 बिलियन डॉलरची संपत्ती मिळाली होती. मुंबई महाराष्ट्राचे शहर नाही म्हणणाऱ्या तामिळनाडू भाजपाचे नेते के अण्णामलाई यांनी त्यावर स्पष्टीकरण देताना ठाकरे बंधूंवर टीका केली. आपल्यावर टीका करणारे ठाकरे बंधू मूर्ख आहेत, त्यांना मूलभूत समज नाही, असे अण्णामलाई म्हणाले. आपल्याला मुंबईत येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आपण मुंबईत येणारच. तुम्हाला काय करायचे ते करा, असं जाहीर आव्हानही दिले आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना 2100 रुपये हप्ता देण्याबाबत मोठे विधान केले आहे. उदय सामंत यांनी सांगितले की लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासाठी आमचा अभ्यास सुरू आहे. योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. नांदेडमध्ये शिवसेना शिंदे गटाच्याही जाहीर सभा झाली. या सभेत त्यांनी मोठे विधान केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. जय महाराष्ट्र.